एकदा केल्यानंतर पुन्हा करायचं नाही. लग्न करण्याचा विचार तुम्ही जरूर करा, पण एक केल्यानंतर दुसरी करण्याचा नाही. कारण ज्ञानोबा नामदेवराय खूप छान प्रमाण देतात. दुसरी नाही करावे बाईल, भंड फजिती होईल, बोभाट वेशद्वारा जाईल, बायकांच्या पानवट्या. दोन बायका करणं लय अवघड आहे हो. मी असं सांगितलं, दोन बायका करून का पाप होतं? एका गावात असं कीर्तनात सांगितलं. या कुठला कीर्तन झाल्यानंतर म्हणला, ताई तुम्ही म्हणता ना दोन बायका करणं पाप आहे, मग आता मी तिसरी बायको केली, आता तिसरीचं कुठे प्रमाण आहे सांगा. मला सांगा, दोन बायका केल्यानं पाप होतं, मग आता तिसरीनं पुण्य होणार आहे? विठ्ठला विठ्ठला. अहो महाराज, काय सांगायचं, लई अवघड आहे दोन बायका करणं. एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याच्या घरी. दोन बायका करणं लय अवघड आहे. काय झालं, एका 60 वर्षाच्या म्हाताऱ्यानं 15-20 वर्षाची मुलगी बायको केली.